नमस्कार क्रीडा रसिकांनो, कालचा दिवस जबरदस्त. काल महिला एकदिवसीय क्रिकेट सामन्याचा उपांत्य फेरीचा सामना झाला. या सामन्यामध्ये आपण गतविजेत्या आणि आत्तापर्यंत झालेल्या एकूण 12 वर्ल्ड कपपैकी 7 वर्ल्ड कप जिंकणाऱ्या ऑस्ट्रेलिया संघाला जबरदस्त तडाखा देऊन आपण अंतिम फेरीत गेलो. हा हा हा, काय वातावरण होतं काल मैदानामध्ये. होम ग्राउंड, जबरदस्त प्रेक्षक आणि आपल्या खेळाडूंची तुफानी फलंदाजी. काय सांगू तुम्हाला. टॉस जिंकला ऑस्ट्रेलियाने, बॅटिंग घेतली. त्यांची इतकी धुवाधार फलंदाजी चालली होती की ते 400 करतात की 500 करतात, एकंदरीत त्यांचा स्पीड होता. परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्या फिरकी गोलंदाजांनी सामना जरा आटोक्यात आणला आणि ऑस्ट्रेलियाने 339 धावाचा डोंगर उभा केला. खरं म्हणजे ऑस्ट्रेलियाची एकंदरीत फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण, अष्टपैलू कामगिरी पाहता 339 रन उभा करून प्रतिस्पर्धी त्याबरोबर टिकूच शकत नाही अशी एकंदरीत परिस्थिती सगळ्यांना तेच वाटत होतं. परंतु मी कालच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, आपण भारतीय काही करू शकतो, पण आपण मनात आणलं पाहिजे. काल ते बरोबर मनात आणलं. कालचा दिवस आपला होता. शेफाली वर्माला चान्स मिळाला, पण ती लवकर बाद झाली. मानधाना outside the leg stump wide चेंडूवरती हलकासा तिचा कट जाऊन ती झेलबाद झाली. खरं म्हणजे तिचा विश्वासच बसत नव्हता की रिप्लेमध्ये त्या याच्यामध्ये की आपण आऊट झालो आणि भारताची परिस्थिती थोडीशी नाजूक होती. परंतु हरमनप्रीत आणि जेमिनी रॉड्रिक्स, जेमिनी रॉड्रिक्स आपली सगळ्यात आवडती खेळाडू, जबरदस्त मैदानात मैदानाबाहेर पूर्ण एनर्जीने खेळणारी, गाण्याच्या तालावर ठेका धरणारी, सुंदरपैकी झेल घेणारी, अफलातून क्षेत्ररक्षण करणारी, स्वतःला बजावणारी, स्वतःशी पुटपुटत मला हे करायचं आहे असं सांगणारी जेमिनी. जेमिनीचा प्रवास खूप खडतर राहिला. गेल्या गेल्या वर्ल्ड कपला तिला घेतलं नव्हतं. या वर्ल्ड कपला महिनाभर पहिल्या दोन सामन्यात, तीन तीन सामने कामगिरी चांगली राहिली नाही, तिला वगळलं गेलं. परंतु तिने न्यूझीलंड विरुद्धच्या निर्णायक सामन्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येऊन तिच्यावर जो विश्वास दाखवला, तिने तो 75 धावा केल्या आणि आज तिने चक्क नाबाद शतक झळकवलं. जेव्हा पहिली विकेट पडली त्यावेळेस ती मैदानात आली. आपला 1 बाद 13 स्कोर होता. तेव्हापासून तिची खेळी तर भारताच्या 339 धावापर्यंत थांबली. काय विजय होता! 9 चेंडू राखून, 5 गडी राखून आणि याचा पाया रचला तो हरमनप्रीत कर्णधार आणि जेमिनीने. 167 धावांची जबरदस्त भागीदारी त्यांनी केली आणि आपण स्वप्नवत विजय मिळवला. त्यानंतरच्या रिॲक्शन तुम्ही जर पाहिल्या तर जेमिनी मैदानात ढसढसा रडली, हरमनप्रीतही रडली, कारण ते एक स्वप्न असतं, ते एक इमोशन असतात. परंतु अफलातून म्हणजे 1982ला जे आपण जेव्हा वर्ल्ड कप जिंकला होता कपिल देवच्या नेतृत्वाखाली, त्यावेळीचे दिवस आठवतात, तसाच थरार काल आपण अनुभवला. आणि महिला क्रिकेट हे सुद्धा खूप रोमांचकारी होऊ शकतं याचा प्रत्यय काल आला. एकंदरीतच खूप आनंदाचा दिवस. रात्र सामना उशिरा संपला, परंतु तो डोळ्यात विजय साठवून ठेवण्यासाठी उशिरापर्यंत त्या सामन्याचं एकंदरीत विश्लेषण वगैरे सगळं बघितलं आणि खूप बरं वाटलं. आणि आजचा दिवस तर कबड्डीचा आहे. आज प्रो कबड्डीची फायनल आहे आणि फायनलमध्ये खेळणार आहे पुणेरी पलटण आणि दबंग दिल्ली. आपण आहोत पुणेरी पलटणसोबत, कारण आपली पोरं त्यामध्ये खेळत आहेत. मराठी मातीतला खेळ आहे, पुणे नाव जोडले गेलेलं आहे. पुण्याने दिल्लीला मात द्यावी अशी आपण अपेक्षा करूया. 8 वाजता हा सामना आहे, तुम्ही नक्की बघा आणि त्याचा आनंद घ्या. तूर्त इतकेच, धन्यवाद.